अहो, एक तर महिला परवा भेटली, म्हणले दादा तुम्ही पाठवलेले 3000 रुपये मिळाले सरकारने पाठवलेले. म्हणले 3000चे मी राखी बांधण्याच्या करता जे वेगवेगळे साहित्य लागतं ते घेतलं, दोरा असेल, काय काय जे काही लागतं ते, आणि 3000 रुपयाच्या साहित्यात 20,000 रुपयाच्या राख्या केल्या आणि विकल्या. म्हणजे ज्या राख्या तयार केल्या त्याच्यातनं मला 20,000 रुपये मिळाले. इतकी खुश झाली होती, इतकी खुश झाली होती. लोकांचं काय आहे, आपल्याला ठराविक लोकांना 1,500 म्हणजे काही वाटत नाही, पण जी खुरपडीला जाती, धुणं भांडी करती, झाडू पोतना करती, काचा गोळा करती, कचरा गोळा करती, झोपडपट्टीमध्ये राहती, गरिबीत जीवन जगते, त्या महिलेला त्या 1,500ची किंमत आहे. आणि आम्ही देताना एकदम जुलै ऑगस्टचे 3,000 रुपये दिले. असं ते सगळं गोष्ट. आणि शेवटी हा पैसा समाजातच येतो, जनतेतच येतो, त्याच्यातनं हे वाढतं, व्यवहार वाढतो, आर्थिक चक्र फिरतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या पण बाबी आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. अशा पद्धतीनं हे सगळं काम आम्ही केलेलं आहे. आज जवळपास 1 कोटी 60 लाख मायमाऊली, आया बहिणी, मुली ह्यांच्या अकाउंटला हे पैसे आम्ही दिलेले आहेत. आता तिसरा टप्पा, आम्ही पहिला टप्पा पुण्यामध्ये केला, दुसरा टप्पा मला वाटतं नागपूरला केला, तिसरा टप्पा लवकरच आम्ही घेतोय, त्या बहुतेक संभाजीनगरला किंवा नाशिकला त्या ठिकाणी घेऊ.
तर बघा, स्वतः आपण माहिती पाहिले, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्वतः माहिती दिलेली आहे कार्यक्रमाच्या संदर्भात देखील, त्यासोबतच पैसे वाटपाच्या संदर्भात देखील. लवकरच तिसरा हप्ता जो आहे तो वाटप होणार आहे. स्वतः माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. आता बघा, पुढची जी काही महत्त्वाची माहिती ती देखील आपण या ठिकाणी पाहूया. पाहू शकता बघा, मुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब सह दोन्ही उपमुख्यमंत्री उद्या बुलढाणा दौऱ्यावर लाडकी बहीण योजना. तर पाहू शकता बघा, उद्या बुलढाणा दौऱ्यावर दोन्ही उपमुख्यमंत्री सोबतच मुख्यमंत्री साहेब देखील त्या ठिकाणी असणार आहेत. त्यामध्ये पुढे पाहू शकता बघा, बुलढाणा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासह शहरातील महामानवांच्या पुतळ्यांचे लोकार्पण आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सन्मानार्थ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार गुरुवारी दिनांक 19 तारखेला बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या कार्यक्रम स्थळांची पाहणी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केली. पाहू शकता बघा, 19 म्हणजेच उद्या 19 तारीख आहे, आज 18 तारीख आहे. उद्या 19 तारखेला माननीय मुख्यमंत्री सोबतच दोन्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बुलढाणा शहरातील संगम चौकात उभारण्यात आला आहे. या शिवस्मारकासह शहरातील 26 महामानवांच्या पुतळ्यांचे लोकार्पण होणार आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील माता भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, केंद्रीय मंत्री आणि राज्य सरकारचे मंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर पाहू शकता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिलं तर या कार्यक्रमाच्या मोठ्या पद्धतीने त्या ठिकाणी आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला मंत्री महोदय देखील उपस्थित राहतील. त्याचमुळे जर आपण पाहिलं तर उद्या हा कार्यक्रम 19 तारखेला आहे, त्यामुळे कदाचित आज या ठिकाणी तुमचे जे काही पैसे तुमच्या अकाउंटला जमा केले जाऊ शकतात. आज तुमचे जे काही पैसे ते तुमच्या अकाउंटला जमा केले जाऊ शकतात. त्यामुळे कदाचित आज तुमच्या अकाउंटला पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. ज्या ज्या महिलांना पैसे येतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले लिहून पाठवायचे. ज्या ज्या महिलांना पैसे आलेले नसतील त्यांनी आले नाही म्हणून लिहून पाठवायचे किंवा 0 रुपये लिहून पाठवायचं आहे जर तुम्हाला पैसे मिळालेले नसतील तर. आता बघा, भरपूर महिलांना म्हणजे जवळपास बघा 1 कोटी 60 लाख महिलांना पैसे जे आहेत, निधी जे आहेत वाटप करण्यात आलेला आहे. आता राहिलेल्या ज्या काही महिला आहेत त्या महिलांना अजूनपर्यंत पैसे मिळालेले नाहीत. त्या महिलांसाठी एक दोन महत्त्वाचे दोन कामं मी सांगतोय, त्या महिलांनी लक्षात द्या. ज्या ज्या महिलांना पैसे मिळालेले नाहीत त्यांच्यासाठी महत्त्वाचे दोन कामं आहेत, त्यांनी लक्षात घ्या. बघा, पहिलं आणि अतिशय महत्त्वाचं काम, पहिलं महत्त्वाचं काम, सर्वांनी स्वतःचं अकाउंट उघडून घ्या. बघा, ज्या ज्या महिलांचे पैसे आलेले नाही आहेत त्या त्या महिलांनी स्वतःचं अकाउंट आहे का तुमचं ते एक वेळेस चेक करा. सर्वांनी स्वतःचं अकाउंट आहे का ते सर्वांनी चेक करायचं आहे. जर स्वतःचं अकाउंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वतःचं अकाउंट आहे लिहून पाठवायचं आहे सर्वांनी. आणि कोणत्या बँक अकाउंटमध्ये, कोणत्या बँकेत तुमचं अकाउंट आहे ते देखील तुम्हाला लिहून पाठवायचं आहे सर्वांनी. सर्व माता भगिनींनी ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे आहे. त्यासोबतच स्वतःचं अकाउंट आहे का ते चेक करा. जर स्वतःचं अकाउंट नसेल तर सर्वांनी स्वतःचं अकाउंट उघडून घ्या. स्वतःचं अकाउंट असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, कारण पैसे पाठवण्यास त्या संदर्भात देखील अडचण येताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे स्वतःचं अकाउंट तुम्ही उघडून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या वडिलांचं, भावाचं अकाउंट दिलं असेल त्यामुळे तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळत नसतील, त्यामुळे स्वतःचं अकाउंट उघडून घ्यायचं आहे. अकाउंट उघडण्यासाठी काही नाही, सोपं आहे. फक्त तुम्हाला सांगितलेलं आहे मी, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून टाका. IPPB म्हणजेच इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून टाका. अकाउंट उघडण्यासाठी पोस्ट खात्यात जायचं आहे, त्यांना सांगा पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडायचं आहे, तुम्हाला ते उघडून देतील. 24 तासात तुमचं आधार कार्ड जे आहे ते लिंक होऊन जातं, म्हणजे DBT link होऊन जातं आणि तुम्हाला पैसे मिळून जातील. दुसरी आणि अतिशय महत्त्वाची सूचना, ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मंजूर लिहून पाठवा. बघा, ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मंजूर लिहून पाठवायचे. आता बघा, तुमचे अर्ज मंजूर झालेले आहेत, पेंडिंग आहेत किंवा काय आहेत, ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर झाले त्या त्या महिलांना पैसे मिळालेले आहेत का ते तुम्ही लिहून पाठवा. जर तुम्हाला पैसे मिळाले असतील तर हो लिहून पाठवा, मिळाले नसतील, अर्ज मंजूर आहे पैसे मिळाले नाहीत, तुम्ही काळजी करायचं नाही. ज्यांचे ज्यांचे अर्ज मंजूर आहेत त्या महिलांना पैसे मिळणारच आहेत, सर्वांनी लक्षात घ्या.
ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर आहेत त्यांना पैसे मिळणारच आहेत. सर्व माता भगिनींनी घाबरून जायचं नाही, तुमचा अर्ज मंजूर आहे तर तुम्हाला पैसे मिळणारच आहे. पैसे का मिळत नाही त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचं जे आधार DBT आहे ते इनेबल नसतं. आता आधार DBT enable करण्यासाठी काय करावं लागतं, बँकेत जाऊन तुम्हाला बँक KYC करण्यासंदर्भात सांगते, किंवा मग तुम्ही ऑनलाईन देखील चेक करू शकता तुमचं लिंक आहे किंवा नाही. आधार कार्डच्या वेबसाईटवर जायचं, बँक स्टेटस जे आहे ते चेक करायचे. 2 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्या मोबाईलवर चेक करता येईल. ते जर ओके असेल, ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे मिळून जातील. घाबरायचं नाही आहे, पैसे तुम्हाला मिळणारच आहे. पैसे वाटपाला अजून सुरुवात झाली नाही आहे. जशी सुरुवात होईल तशीच तुम्हाला आपल्या चॅनलवर अपडेट दिली जात असते. ज्यावेळेस पैसे वाटपाला सुरुवात होते त्यावेळेस अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जात असते. त्यामुळे काळजी करायचं नाही, पैसे वाटपाला सुरुवात झाल्यावर आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे. ठीक आहे, हे दोन महत्त्वाचे कामं सर्व माता भगिनींनी करून घ्यायचे. ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत सर्व माता भगिनींना पैसे मिळावे हा आपला हेतू असतो, त्यासाठीच मी तुम्हाला मदत करत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःचं अकाउंट नसेल तर स्वतःचं अकाउंट काढून घ्या. दुसरं म्हणजे आधार DBT आहे का ते चेक करून घ्या. नसेल तर तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट उघडून टाका. 24 तासात तुमचं DBT त्या ठिकाणी इनेबल होऊन जाईल. तुम्हाला लगेच त्या ठिकाणी पैसे जे ते मिळून जातील ज्यावेळेस वाटप सुरू होईल त्यावेळेस. ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर असतील त्या त्या महिलांना पैसे मिळणारच आहे, घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. ठीक आहे, पैसे तुम्हाला अजून मिळाले नसतील काळजी करू नका, पैसे मिळणारच आहेत. भरपूर महिला कमेंटमध्ये सांगतात एकही रुपया मिळाला नाही, 0 रुपये आहेत, एकही रुपया मिळाला नाही. मिळतील, वाटप सुरू झालं नाही, वाटप सुरू झाल्यावर तुम्हाला पैसे मिळतील. आता एक महत्त्वाची पुढची अपडेट आपण पाहूया. बघा, पुढची अपडेट अशा पद्धतीची आहे, या तारखेला येऊ शकतात लाडकी बहीण योजनेचे पैसे. तर बघा, पैसे येण्याची जी काही तारीख आहे ती अंदाजित आहे, अधिकृत नाही. अधिकृतरित्या ज्यावेळेस कार्यक्रम घोषित होईल त्यावेळेस तुमचे पैसे त्या ठिकाणी येऊ शकतात, परंतु अजूनही ऑफिशियली जी काही तारीख आहे ती अजूनही सरकारकडून आलेली नाही आहे. फक्त जर आपण पाहिलं तर काल देखील मी तुम्हाला व्हिडिओच्याद्वारे सांगितलं होतं, माननीय महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्वतः माहिती दिली होती सप्टेंबर एंडिंगच्या अगोदर तुमच्या अकाउंटला पैसे जमा करून म्हणून. आजही तुम्ही पाहिलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले. आता लवकरच आम्ही तो कार्यक्रम घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर किंवा मग नाशिक या दोन्हीपैकी एका ठिकाणी तो कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि निधी वितरित केला जाणार आहे. लवकरच जसेच ते अपडेट येतील तसे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रोव्हाइड केले जातील. कदाचित काल जो कार्यक्रम आहे त्याच्या अगोदर आज तुम्हाला पैसे पाठवले जाऊ शकतात अशी शक्यता आहे, दाट शक्यता आहे, किंवा मग उद्या तुम्हाला पैसे मिळतील. पुढे बघा, मीडिया रिपोर्टनुसार 16 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधीत महिलांच्या अकाउंटला पैसे जमा होऊ शकतात. याबाबत अजूनही कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही, परंतु या महिन्यात पैसे जमा होणार आहेत असं सांगण्यात आलं आहे. बघा, या महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये नक्कीच तुम्हाला पैसे मिळणारच आहेत, त्याबाबत तुम्ही काळजी करायचं नाही आहे. सर्वांना पैसे मिळतील सप्टेंबरमध्ये, परंतु जी काही तारीख आहे ती आलेली नाही आहे. आता बघा, ज्या ज्या महिलांना ऑगस्टमध्ये पैसे मिळाले होते 14 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट, एक महिन्याचा तुम्ही वाट पाहिलेले आहे, एक महिना वाट पाहिला आहे. फक्त आता काही दिवस 5 ते 6 दिवसांची वाट बघा. या 5 ते 6 दिवसांमध्ये तुम्हाला पैसे जे आहेत ते मिळूनच जाणार आहेत. 100% तुमच्या अकाउंटला पैसे जे आहेत ते जमा होऊन जातील. सर्वात अगोदर सर्वात महत्त्वाची माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जात असते. सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला छोटे छोट्या बारीक बारीक अपडेट्स पण लाडकी बहीण योजनेच्या मिळत असतात. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.